नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री घरकुल आवास योजना ही ग्रामीण भागात राहण्यासाठी राबवली जाणारी योजना आहे. तर या योजनेअंतर्गत मित्रांनो, पात्र लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जातं. तर याच्यामध्ये तुम्हाला कितीपर्यंत रक्कम भेटू शकते मित्रांनो? तर मुख्यमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत इथे यामध्ये सपाट भागात प्रति युनिट 1 ते 1,20,000 आणि डोंगराळ भागात 1.30 आर्थिक सहाय्य दिले जातं. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत लाभार्थी कायमस्वरूपी घराच्या बांधकामासाठी इथे 70,000पर्यंतचे कर्ज 3% कमी व्याजदराने घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत पात्र होण्यासाठी अर्जदार किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजेच EWS किंवा कमी उत्पन्न गटाचे LIG असले पाहिजे. तसेच महिला, ज्येष्ठ नागरिक, सुरक्षित गटांचे विशेष प्राधान्य दिले जाते. घरकुल योजनेसाठी मित्रांनो तुम्हाला अजून काही माहिती, तर मित्रांनो या योजनेचे फायदे काय काय राहणार आहेत? तर घरकुल योजना 2025. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला काय काय फायदे भेटू शकतात मित्रांनो? तर याच्यामध्ये परवडणारे फायदे, तर ही योजना लक्ष्य गटासाठी घराची किंमत परवडणाऱ्या मर्यादित राहणाऱ्याची खात्री देते आणि बांधकाम खर्चावर सबसिडी देऊन गृहकर्जावर कमी व्याजदर देऊन घरकुल योजना ही 24 राबवली जाते. तर याच्यामध्ये अर्ज प्रक्रिया कशी? तर मित्रांनो, तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवरती जायचं आहे. त्याच्यावरती वेबसाईटवरती गेल्याच्यानंतर तुम्हाला वेबसाईटला नोंदणी करायची, नाव, संपर्क माहिती, ईमेल पत्ता, मूलभूत माहिती देऊन पोर्टलवरती स्वतःची नोंदणी करून घ्यायची. लॉग इनसाठी वापरकर्ता नाव आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. अर्जासाठी फॉर्म भरायचा आहे. तिथे डॉक्युमेंट अपलोड करायचे, तुमचे काही जे आहे ते कागदपत्रे अपलोड करून द्या. सर्व कागदपत्रे अपलोड करण्याचे झाल्यानंतर तुमची खात्री करा बरोबर आहेत का नाही. त्याच्यानंतर फॉर्म भरल्यानंतर सबमिट करा. तुमचे कागदपत्र अपलोड झाल्याच्यानंतर मान्यता आणि अधिक माहिती तुम्हाला इथे मिळून जाईल. अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, आतापर्यंत कोणकोणत्या योजना राबवण्यात येत आहेत? तर इथे बघू शकता, गोरगरिबांना या घरकुल योजना माहीत पण नसतात कोणकोणत्या योजना, तर त्यांच्यापर्यंत मी या योजनाचं काम करत आहे, तर योजना पुरवण्याचं. तर आतापर्यंत कोणकोणत्या राज्य शासनाने घरकुल योजना राबवण्यात आलेल्या आहेत? तर घरकुल योजना राबवण्यात येणाऱ्या शासनामार्फत अनुसूचित जाती व जमाती घरकुल योजनेचा लाभ मिळावा यासाठी योजना आहेत. रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना, तसेच विमुक्त जाती भटक्या जमाती यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व धनगर आवास योजना ह्या तथापि इतक्या योजना राबवण्यात येत आहेत, तर राज्य सरकार ह्या योजना राबवत आहे. तर मित्रांनो, तुम्ही या योजनाचा लाभ घ्या आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर 2023 आणि 2024मध्ये आत्तापर्यंत मागास वर्गासाठी 3 वर्षात 10 लाख घरे पूर्ण झालेली आहे. मोदी आवास घरकुल योजना ही योजनाने आतापर्यंत 3 वर्षात 10 लाख असे घरं बांधलेले आहेत. तर इथे लाभार्थ्यांना येत्या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्यासाठी नवीन मोदी आवास योजना राबवली जाणार आहे. तर या योजनेसाठी पात्र होण्यासाठी तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे? तर याच्यामध्ये तुमच्याकडे अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, अर्जदाराकडे पक्के घर नसावे किंवा तुमचे जे घर आहे, तुमची जमीन तुमच्या नावची, तुमची जी घराची जागा आहे ती तुमच्या नावची असणे गरजेचं आहे किंवा तुमच्या वडिलाच्या नावावर असणे गरजेचं आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. विवाहित तुमच्याकडे त्याच्यानंतर तुमच्याकडे पक्के घर असले पाहिजे. त्याच्यानंतर विवाहित किंवा अविवाहित व्यक्ती घरकुल योजनेअंतर्गत अर्ज करू शकणार आहे. अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला मी वेबसाईट सांगणार आहे, कोणत्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. तर https://pmaymis.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. आणि तिथे तर मित्रांनो, तिथे गेल्याच्यानंतर तुम्हाला ती वेबसाईट ओपन होऊन जाईल. ही बघू शकता, ही वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती जायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही या वेबसाईटवरती जायचं आहे तुम्हाला. या वेबसाईटवरती गेल्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. या वेबसाईटवरती येऊन तुम्ही तुमचे फॉर्म लवकरात लवकर सबमिट करा. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन वेळेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.